नाही बाबा, नाही, इथंच करतो.
करूया. आषाढी वारीला पंढरपुरामध्ये लाखोच्या संख्येत भाविक येत असतात. भाविकांची आरोग्याची काळजी घेण्यासाठी मंत्री आहेत, आरोग्यमंत्री माझ्यासोबत सावंत सर. यांनी यासाठी एक शिबिर राबवलं. गेल्या वर्षी याला गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्डमध्ये स्थान मिळालं होतं. यावर्षी काय स्टेटस आहे सर, काय सांगाल? हे आरोग्य शिबिर तुम्ही राबवतात, वेगळी योजना आहे, काय सांगाल या संदर्भात?
नाही, मागच्या वर्षी आपण हे आरोग्याची वारी पंढरीच्या दारी ह्या स्लोगनच्या खाली आपण आरोग्य शिबिरं घेतली आणि संपूर्ण वारीमध्ये ज्या दिंडी प्रस्थान करतात आणि पंढरपूरपर्यंत पोहोचतात तर त्यांच्याबरोबर आरोग्याचं एक एक पथक त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांचं आरोग्य तपासणी करण्यासाठी आणि त्यांच्यावरती औषध उपचार करण्यासाठी फर्स्ट एड ह्याच्यासाठी आम्ही ते नियुक्ती केली होती. आणि गेल्या वर्षीचा अनुभव बघता यंदा त्याच्यामध्ये अतिशय प्रचंड आणि चांगल्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की कालपर्यंत खऱ्या अर्थानं आज पंढरपूरची यात्रा ही आजपासून चालू होते, पण परवा दिवशीपर्यंत जवळपास 7.5 वारकऱ्यांच्या तपासण्या दिंडीच्या मार्गस्थ ज्या आहेत त्यांच्या झालेल्या आहेत. आणि ज्यावेळेस ही 3 दिवस आता वारी पार पडेल त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ही आरोग्याच्या तपासण्या आणि त्यांचे उपचार जवळपास 15 लाखाच्या पुढं हा आकडा जाईल ह्याचा विश्वास मला आहे. कारण ह्याचा आता मागच्या वर्षीमध्ये पावसाळा कमी होता, पाऊस नव्हता, पण ह्यावेळेस दिंडीला पाऊस आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसानं चांगलं आगमन केलेलं आहे, त्याच्यामुळे शेतकरी वर्ग खुश आहे, माझा वारकरी सांप्रदायिक पंथ अतिशय खुश आहे आणि त्या आनंदाच्या भरात पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी तो या ठिकाणी मार्गस्थ झालेला आहे. आणि त्याच्या आरोग्याची सेवा करणं आणि त्याची काळजी घेणं हे आमचं काम आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं या पंढरपूरमध्ये 4 ठिकाणी आरोग्य शिबिरं तयार ठेवून आम्ही त्यांची सेवा करण्याचा मानस आमचा आहे आणि तो सध्या चालू आहे.
सर, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी संख्याही वाढलेली आहे वारकऱ्यांची. सर, कुठले कुठले आजार याच्यामध्ये तुम्हाला प्रकर्षाने जाणवले की हे असे असे आजार वारकऱ्यांमध्ये जाणवतात, याचे काही आहे?
नाही, गेल्या वर्षीपेक्षा यंदा आता पाऊस चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये जनरली साथीचे आजार असतात, मग व्हायरल आहे, ताप, थंडी, खोकला, सर्दी, पडसं, जॉईंट्सचे पेन्स वगैरे हे म्हणजे नेहमीचे आजार आहेत. आणि मग ह्याच्याशिवाय डोळे तपासणी, चष्मा, पुन्हा काही लोकांच्या किडनीचे आजार आहेत, मेजर जे आजार आहेत, पुन्हा हेवी डायबिटिक आहे, BP, hyper BP आहेत, त्याच्यानंतर हार्ट अटॅकचे काही पेशंट आहेत, असे काही प्रकरण आता लक्षात आलेले आहेत. आणि त्यांच्यासाठी आम्ही वेगळी एक त्यांचं क्लासिफिकेशन करून आता त्यांना फर्स्ट एड करून त्यांना आम्ही स्टेबल करून ज्यावेळेस हे पेशंट आपापल्या जिल्ह्यामध्ये आपल्या गावी परत जातील त्यांच्यावरचे पुढचे उपचार माझ्या आरोग्य खात्यातर्फे मोफत होतील अशा पद्धतीचे सुद्धा आम्ही सूचना माझ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
नक्कीच सर, पंढरपुरामध्ये वारकऱ्यांची संख्या दरवर्षी येत असते, याची आरोग्याची काळजी तुमचं मंत्रालय घेत असतं. पुढच्या वर्षी याच्यामध्ये काय फरक पडेल किंवा काय नवीन असेल सर?
आता हे इलेक्शन होईपर्यंत मी डेफिनेट मंत्री आहे ह्या खात्याचा, त्याच्यामुळं गेल्या वर्षी आरोग्याचं शिबिर आम्ही लाभवलं, यंदा हे दुसरं वर्ष आहे आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. पांडुरंगाच्या कृपेनं चांगल्या पद्धतीनं आमची सेवा होते, आमच्याकडनं भगवंत सेवा घडून घेतोय.
कारण ज्या पांडुरंगासाठी देशभरातनं, महाराष्ट्रातनं आणि आसपासच्या 5-6 राज्यातनं वारकरी जवळपास 20 ते 25 लाखाच्या संख्येनं पांडुरंगाची सेवा करण्यासाठी, त्याचं दर्शन घेण्यासाठी आतुर असतात, ह्या ठिकाणी येतात, जवळपास 2-2 3-3 दिवस रांगेमध्ये उभा असतात आणि त्या वारकऱ्यांची सेवा करण्याचं भाग्य हे आमच्या नशिबी आहे. अजून इलेक्शन व्हायला वेळ आहे, तोपर्यंत मी मंत्री आहे, तोपर्यंत ह्या लोकांची सेवा, ह्या जनतेची सेवा माझ्या हातनं घडो एवढीच पांडुरंग चरणी मी प्रार्थना करतो.
नक्कीच. तर हे होते तानाजी सावंत आरोग्यमंत्री आणि आरोग्याची वारी हे मोठं एक उपक्रम सध्या पंढरपुरात राबवलं जात आहे. लाखोंच्या संख्येत या वारकरी याचा फायदाही घेताना दिसतात. धन्यवाद. Thank you.